सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे की नेमकं संतोष देशमुख यांना का मारला असेल, कोणी मारला असेल. वेगवेगळे प्रकरणं समोर येत आहेत, पण मात्र सविस्तर प्रकरण नेमकं काय आहे आणि या संपूर्ण घटनेमागं मास्टरमाइंड कोण आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे दोघं जण सोबत होते, त्यांच्या गाडीनं जात होते. शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते तर संतोष देशमुख त्यांच्या मागं बसलेले होते. पण मात्र डोणगाव टोल नाक्याजवळ ही गाडी पोहोचली आणि त्यांच्या पाठीमागून एक काळ्या कलरची स्कॉर्पिओ गाडी आली. गाडीमधून पाच सहा जण उतरले आणि त्यांनी थेट संतोष देशमुख यांच्यावर हल्ला चढवला. जोपर्यंत शिवराज देशमुख यांनी काही हालचाल करावी तोपर्यंत त्यांच्या गाडीवर भला मोठा असा दगडसुद्धा टाकण्यात आला आणि बघता बघता संतोष देशमुख यांना गाडी बाहेर ओढलं आणि गाडी बाहेर ओढून त्यांना काळ्या कलरच्या स्कॉर्पिओमध्ये बसवलं आणि ती गाडी सुसाट निघाली. आणि यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता या संपूर्ण घटनेमागं कोण आहे, कोणाचं मास्टरमाइंड आहे, या संपूर्ण प्रकरणावर सविस्तरपणे उत्तरं दिली आहेत ती म्हणजे संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख यांनी. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
आमची भेट त्यांची सरपंचाची अडीच वाजता झाली केजमध्ये. मग आम्ही तिथून गावाकडे यायलो होतो मसाजोगला. तर डोणगावच्या टोल नाक्यावर आम्हाला अडविण्यात आलं एका स्कॉर्पिओ गाडीनं. आणि आधी गाडीवर हल्ला केला दगडानं त्यांनी आणि त्यांना खाली उत ओढून काढलं आणि तिथं थोडी हानमार केली. काळ्या गाडीतून पाच सहा जण उतरले. गाडी मी चालवित होतो, संतोष देशमुख साईडच्या सीटवर बसलेले होते आणि ऐन टोल नाक्यात अडविलं आम्हाला तिथं. आणि अचानक पाच सहा जण उतरून गाडीवर दगडाने हल्ला केला. आम्हाला मला तर काही कळालंच नाही काय होईल ती. आणि त्यांना संतोष देशमुखला खाली उतरून त्यांना दोन चार काट्या कोयते ते टाकले आणि घेऊन गेले त्यांना तिथून. कोयते होते काही जणाच्या, लोखंडी रॉड होते, काट्या होत्या पाच सहा जणाच्या बी हातात. संतोष देशमुखला विरोध करताच आला नाही. ते पाच सहा जण एकदम त्यांच्या अंगावर तुटून पडले. पण मला एक दगड घातला होता माझ्या काचावर, त्यामुळे माझा दगड इथं आलता तो माझ्यापाशी. मग ते काढण्याच्या घोळात मी उतरून जाऊस तर त्यांना तिकडं ओढून नेलं गाडीकडं आणि ते टाकळी गावचे होते.
काय नावं होती त्यांची?
नावं सुदर्शन गुले, सांगळे, केदार, प्रतीक घुले. तिथं त्यांनी वक्तव्य काहीच केलं नाही, पण मी माहिती घेतल्यावर ते पवनचक्कीचं मॅटर होतं थोडं. ते पवनचक्कीवर दोन दिवसापूर्वी आलते आणि आमच्यातल्या वॉचमॅनला हानमार केलती, तिथं सरपंच सोडवाय गेलते आणि त्याचा राग धरून त्यांनी हे केलं असं मला कळालं पुन्हा.
ज्यावेळेस तुमच्या गाडीतून संतोषांना ओढून बाहेर काढलं, मग त्यावेळेस संतोषांना दुसऱ्या गाडीत कुठे घेऊन गेले, काही माहिती वगैरे मिळाली?
हो, केजच्या दिशेने घेऊन गेले ते तिथून.
गाडी त्यांच्याकडे कुठली होती, काही नंबर वगैरे आठवतं?
हो, तीनशे त्र्याण्णव तेहतीस गाडीचा नंबर होता, काळी स्कॉर्पिओ होती.
ऐकलं शिवराज देशमुख यांनी काय सांगितलं? शिवराज देशमुख यांनी नऊ डिसेंबर रोजी घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलेला आहे की त्यांनी सांगितलं की ते डोणगाव टोलनाक्याजवळ पोहोचले असता त्यांच्या पाठीमागे एक काळ्या कलरची गाडी आली. त्या काळ्या कलरच्या गाडीमधून पाच सहा जण उतरले. त्यांच्या हातामध्ये लाठ्या काठ्या होत्या, धारदार शस्त्र होते. ते शस्त्र घेऊन ते उतरले आणि त्यांनी थेट गाडीवर हल्लाबोल केला, गाडीवर दगड टाकले आणि त्या गाडीमधून संतोष देशमुख यांना बाहेर ओढलं, त्या ठिकाणी मारहाण केली आणि काळ्या कलरच्या गाडीमध्ये बसवलं आणि ती गाडी सुसाट निघाली. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संपूर्ण घटनाक्रम सांगण्यात आला आणि पोलिसांची पथकं या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेण्यासाठी रवाना झाले आणि पोलिसांनी काही काळ या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेतल्यानंतर समजलं की दैठणा गावच्या फाट्याजवळ काही अंतरावर त्या ठिकाणी संतोष देशमुख यांचा मृतदेह पडलेला आहे आणि पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. केज येथील जिल्हा उपरुग्णालयामध्ये हा मृतदेह आणण्यात आला. बघता बघता बातमी वाऱ्यासारखी पसरलेली होती. गावकरी मोठ्या प्रमाणात जमा झालेले होते आणि ही बातमी बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्याला हादरवणारी होती, कारण की एका सरपंचाचा अपहरण करून खून या बीड जिल्ह्यामध्ये झालेला होता. म्हणूनच मोठी खळबळ संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेली होती. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं संतोष देशमुख यांना का मारलंय हे तुम्हाला शिवराज देशमुख यांच्या बोलण्यामधून समजलंच असेल. पण मात्र या बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पवनचक्की उभारण्याचं काम चालू आहे आणि पवनचक्कीचा हा सगळा वाद आहे असं देखील या गोष्टीमधून आपल्या समोर येतं. जी जी नावं समोर आलेली आहेत त्या आरोपींना पोलिसांनी अटक सुद्धा केलेली आहे, त्यांच्यावर कायदेशीर कार कारवाई सुरू आहे. पण मात्र जो कोणी या पाठीमागचा मास्टरमाइंड आहे तो सुद्धा लवकरच पकडला जाणार आहे आणि सत्य काय आहे हे सुद्धा समोर येणार आहे असं आपलं एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरून वाटतं. आता यामध्ये अजून काय काय प्रकरणं असू शकतात, इतर कोणत्या गोष्टी असू शकतात, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.